सध्या एक हत्याकांड जोरदार चर्चेत आलंय. बजरंग दलाच्या suhas shetty नावाच्या एका कार्यकर्त्याची भर दिवसा गर्दीच्या परिसरात हत्या करण्यात आली आहे. ज्या सुहास शेट्टीची हत्या झाली आहे त्याच्यावर मर्डर केस होती. फैजल नावाच्या व्यक्तीच्या हत्येचा आरोप सुहास शेट्टीवर होता. महत्त्वाचं म्हणजे फैजलच्या हत्येच्या काहीच दिवसांआधी भाजपचा कार्यकर्ता प्रवीण नेतारूची हत्या करण्यात आलेली होती. नंतर फैजलची हत्या करण्यात आली आणि फैजलच्या हत्येनंतर आता बजरंग दलाच्या सुहास शेट्टीची भर दिवसा हत्या करण्यात आली. या घटनेमुळे कर्नाटकात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. अतिशय गुंतागुंतीचं हे प्रकरण आहे. त्यामुळे हे अख्खं प्रकरण सोपं करून समजून घेऊयात पुढील काहीच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 मे रोजी रात्री 8:27 शेट्टी 5 जणांसह कारमधून जात असताना त्याच्यावर अज्ञातांनी हल्ला केला. आधी त्याच्या गाडीला 2 कारने अडवलं, त्या गाड्यांमधून 5-6 हल्लेखोर बाहेर आले. त्यानंतर शेट्टीवर तलवार आणि इतर शस्त्रांनी त्यांनी सपासप वार केले. व्हिडिओमध्ये कैद झालेला हा हल्ला कर्नाटकातल्या मंगळुरू शहराजवळच्या एका गावाजवळ घडलाय. लोकांची वर्दळ असलेल्या रस्त्यावर भर दिवसा हा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात शेट्टी गंभीर जखमी झाला. खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू केले, मात्र गंभीर जखमांमुळे त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येने हिंदू कार्यकर्ते जमले. त्यामुळे वाढत्या तणावादरम्यान अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आले. भाजप खासदार नलिन कुमार कटील, आमदार भरत शेट्टी आणि विविध हिंदू संघटनांचे नेत्यांनी रुग्णालयाला भेट दिली. या घटनेनंतर विश्व हिंदू परिषदेने मंगळुरूमध्ये बंदचं आवाहन केलं. रुग्णालय आणि इतर संवेदनशील भागांभोवती सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. तणावाचं वातावरण बघून परिसरात CRPFचे कलम 144 देखील लागू करण्यात आले. suhas shetty हा 2022मध्ये सुरथकल इथल्या कपड्यांच्या दुकानाजवळ 28 जुलै रोजी 23 वर्षीय मोहम्मद फाजिल या मुस्लिम व्यक्तीच्या हत्येचा मुख्य आरोपी होता. 2 दिवसांपूर्वी भाजप युवा मोर्चाचे सदस्य प्रवीण नेटारू यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी फाजिलची हत्या करण्यात आल्याचा त्याच्यावर आरोप होता. यावर मुख्यमंत्री सिद्धरामय्या या घटनेबद्दल म्हणालेत की सहाय्यक पोलीस महासंचालकांना त्या ठिकाणी पाठवण्यात आलंय. ते म्हणतात की तो एक गुंड आहे, मी पोलिसांशी बोलतो आहे असं सिद्धरामय्या म्हणालेत. तर विरोधकांवर टीका करताना सिद्धरामय्या म्हणालेत, राजकारण करण्यासाठी भाजप अशा घटना शोधत राहतं. काश्मीरमध्ये 15 दिवसांपूर्वी हल्ला झाला होता, पण पंतप्रधान तिथे अजून गेले आहेत का? हे सुरक्षेतलं अपयश नाही का? तर यावर भाजपचे आमदार भरत शेट्टी म्हणालेत, आज एका हिंदू कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. हे राज्य हिंदूंसाठी आता सुरक्षित राहिलेलं नाही. पोलिसांनी तातडीने कारवाई करावी. असामाजिक घटकांना प्रोत्साहन दिलं जात आहे, ज्यामुळे अशा घटना घडत आहेत. ही नियोजित हत्या असल्याचं दिसून येतं असं देखील भरत शेट्टी म्हणाले आहेत. तर यावर कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वर म्हणालेत की आम्ही ही घटना खूप गांभीर्याने घेतली आहे आणि आम्ही त्याची चौकशी करत आहोत. आम्हाला मंगळुरूमध्ये शांतता हवी आहे. तर मंगळुरूचे पोलीस आयुक्त अनुपम अग्रवाल म्हणालेत की ही सूडबुद्धीने केलेली हत्या होती की नाही हे आम्हाला अद्याप सांगता येणार नाही. तपासात अधिक तपशील उघड होतील.
आम्ही दृश्यांमधून काही आरोपींची ओळख पटवली आहे, असंही ते म्हणाले आहेत. आता या हत्या प्रकरणात पुढे आणखी काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.